ग्रामपंचायतचा पूर्णपणे खोफोडीचा भोंगळ करावाल चालू आहे काय रात्रीची पंचायत चालू असत्या आणि दिवसाचा आज सव्वा अघऱ्या दाखवा ते साडे अकरा वाजलं तरी पंचायतमधलं आतलं सगळं फुलफ काढलेलं सुद्धा नाही आहे असा विषय ग्रामपंचायतीचा आहे काय ग्रामपंचायत हाय दिवसाची काय रात्रीची आहे हे पण आम्हाला जरा कळू दे हां कामं रात्री का जी होतात का दिवसाची होतात ग्रामपंचायत म्हणजे काय असतं हे आम्ही शिकवायचं काय त्यांनी शिकू द्या हां मग आम्हाला असली माणसं इथं आम्हाला इथं कामावर नकोच जी अकरा वाजता हजर राहत नाही ती माणसं इथं कामावर हजर नकोतच आम्हाला असं माझं वैयक्तिक मत आहे आणि गावकऱ्यांच्या सो गावकऱ्याकडं सुद्धा मत आहे कारण गावकऱ्यांना कुठं धाडस होत नाही कारण काय कुठल्या तरी कामात काहीतरी असतंय त्यात अडकून आहेत काय त्यात काय कुठचं कुडतं कुडतं अडकून आहेत सगळे हे आहेत हां त्याबद्दल सगळा विषय सगळा एवढा सगळा मोठा विषय चालू आहे हां ग्रामपंचायत उघडाय पाहिजे बरोबर अकराला बरं ठीक आहे साडे अकरा मान्य करतो पण ह्या टायमालासुद्धा ग्रामपंचायत उघडलेलं नाही आहे ग्रामपंचायती कुठले कागदे टायमात मिळत नाहीत माझं वैयक्तिक काम म्हणलं तर सहा महिने झाले मी अर्ज देऊन माझं अजून काम झालेलं नाही आहे मी अशी फाळा नको आहे का मी फाळा भराय तयार आहे हां मग खरं माझं काम झाल्याशिवाय मी फाळा भरू शकत नाही मी फाळा का भरू हांनी म्हणतात कामगाराचा पगार दिला नाही गटर काढत नाही हां आता पूर्णपणे आता गावातली सगळी गटर काढली फक्त दोन नंबर वाढवली गटर काढली नाही मग त्या दोन नंबर वाढल्यानं काय यांचं काय मांजर मारलं आहे काय हां कुठनंच गटर काढली सगळ्या गटरी काढल्यात तर दोन नंबर वाढायची गटर काढली नाही मग दोन नंबर वाढाने काय मांजर मारले काय मला सांगा बरं हां एवढी ग्रामपंचायत ही असा आहे पंचायतचा आपला सरपंच एक शिक्षक आहे त्याला कळायला पाहिजे काय करायला पाहिजे काय नाही केलं पाहिजे शिक्षक असून सुद्धा त्याला कळत नाही म्हटल्यावर आता काय बोलायचं आता हां आर देऊन सहा महिने झालं कारण माझं वैयक्तिक काम झालेलं नाही आहे आणि रेग्युलर आहे कुठंही दोन नंबर नाही आहे दोन नंबर नंबरची काम आहे हो तुम्ही रात्री बारा वाजता रात्री काल मामी पुरावा आहे फक्त एवढंच काय माझी चूक मी जरा व्हिडिओ करायला पाहिजे होतो तो केलेल नाही आहे रात्री बारा वाजता पंचायत उघडी होती आणि ग्रामसेवकसुद्धा हजर होता